यंदाचा मान्सून कसा असणार आहे याबद्दल भारतीय हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय. तसंच मराठवाड्यातल्या नांदेड मतदारसंघात लोकसभेची लढत कोण जिंकणार याबद्दल विश्लेषण आपण ऐकणार आहोत. यासोबतच आज कोलकाताच्या ईडन गार्डन स्टेडियमवर राजस्थान आणि कोलकाता नाईट रायडर्स भिडणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकूयात. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 एप्रिल, वार मंगळवार. आज पॉडकास्टची पहिली बातमी आहे मान्सूनची. उन्हाच्या तडाख्यानं तापलेल्या वातावरणात भारतीय हवामान खात्यानं सुखद माहिती दिली आहे. यंदा वरुण राजा समाधानकारकरित्या बरसणार आहे आणि 8 जूनलाच मान्सूनचं आगमन होणार आहे असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तसंच मान्सूनबाबतचा सुधारित अंदाज मेच्या अंतिम आठवड्यात जाहीर केला जाणार आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार जून ते सप्टेंबरमध्ये पावसाळा असणार आहे. तर यंदा सरासरी एवढाच म्हणजे 104% पाऊस होईल असंही हवामान खात्यानं म्हटलंय, ज्यामध्ये 5% वाढ किंवा घटही राहू शकते. यासोबतच देशाच्या वायव्य भागात, पूर्व भागात आणि ईशान्य भागात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. या भागांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल, मात्र उर्वरित भागात पावसाची दमदार हजेरी असणार आहे. पण हा अंदाज एप्रिलच्या सुरुवातीला असलेल्या स्थितीवर आधारित असल्याचंही यावेळी हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. तसंच यंदा मान्सूनचं आगमन हे 8 जूनपर्यंत होईल आणि जून ते सप्टेंबर या कालावधीत समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता ही 61% असल्याचंही हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण मराठवाड्यातल्या नांदेड या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळच्या नांदेड आवृत्तीचे मुख्य उपसंपादक अभय कुळकजाईकर यांनी. चला ऐकूयात.
नांदेड लोकसभेसाठी येत्या 26 एप्रिलला मतदान होत आहे. त्याच्यासाठी 23 उमेदवार रिंगणात असले तरी भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर, काँग्रेसचे माजी आमदार वसंतराव चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्यातच सध्याच्या वातावरणात तरी तिरंगी लढत आहे असं दिसून येत आहे. प्रचाराची पहिली फेरी म्हणजे अर्ज भरण्याची आणि अर्ज माघारी घेण्याची सर्व मुदत संपली आणि गुढीपाडव्यापासून खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ आहेत. एक पूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघ आहे आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये यंदाची लढत चुरशीची होणार असं आता दिसायला लागलेलं आहे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण हे भाजपात आल्यामुळे थोडंसं चित्र बदललेलं आहे. त्याचबरोबर अशोक चव्हाण यांच्यासोबत माजी महापौर असतील, माजी आमदार, आजी माजी पदाधिकारी काँग्रेसचे, या सगळ्यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यामुळं सध्या चिखलीकरांची बाजू वरचढ जरी ठरत असली तरी सगळ्या सोयऱ्यांचा जो संबंध आहे किंवा मराठा आरक्षण जे आहे, मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये मराठा समाजाची मतं निर्णायक ठरणार आहेत. त्याचबरोबर MIM आणि वंचित बहुजन आघाडी यांचं सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी प्रस्थ आहे, कारण गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये वंचितनी 1,60,000 मतं घेतली होती, त्यामुळे अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता 40,000 मतांनी. त्यामुळे वंचित आणि इतर पक्षांची भूमिका सुद्धा इथे महत्वाची आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. यंदाच्या मोसमात दोन अव्वल संघ कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात आज ईडन गार्डन स्टेडियममध्ये सामन्याचा थरार रंगणार आहे. सध्या राजस्थानचा संघ हा 10 गुणांसह पहिल्या स्थानावर असून कोलकाताचा संघ 8 गुणांसह दुसऱ्या स्थानावर विराजमान आहे. दरम्यान आजच्या सामन्यात कोण बाजी मारणार याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. ऐकूयात.
आज IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स संघात सामना होणार आहे. हा सामना KKRच्या होम ग्राउंडवर म्हणजेच ईडन गार्डनवर होतोय. राजस्थान आणि KKR हे संघ सध्या पॉईंट्स टेबलमध्ये आघाडीवर आहेत. दोन्ही संघांची एकूणच कामगिरी पण चांगली झाली आहे आणि या दोन्ही संघांनी अद्याप फक्त एकच पराभव पाहिला आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामातील या दोन तगड्या संघात होणाऱ्या सामन्याकडे सर्वांचं लक्ष आहे. कोलकाता संघाकडून यष्टीरक्षक फलंदाज फिल सॉल्ट दमदार कामगिरी करतोय, तर कर्णधार श्रेयस अय्यरही अँकर बॅट्समनची भूमिका चांगल्या प्रकारे निभावताना दिसतोय. सुनील नारायण, आंद्रे रसल फलंदाजी आणि गोलंदाजी अशा दोन्ही विभागात महत्त्वाचा वाटा उचलत आहेत. मात्र अद्याप रिंकू सिंगला सूर गवसलेला नाहीये, ही त्यांच्यासाठी चिंतेची बाब आहे. दुसरीकडे राजस्थानचा कर्णधार संजू सॅमसन, रियान पराग, हेटमायर हे चांगल्या फॉर्ममध्ये आहेत, परंतु जॉस बटलर आणि यशस्वी जयस्वाल हे अद्याप सातत्य दाखवू शकले नाही, तरी त्यांनाही हलक्यात घेऊन चालणार नाही. राजस्थानकडे बोल्ट आहे तर कोलकाताकडे स्टार्क आहे. याशिवाय कोलकाताकडे वरुण चक्रवर्ती आणि सुनील नारायण हे फिरकी अस्त्र आहे, तर राजस्थानकडे फॉर्ममध्ये असलेला युजवेंद्र चहल आणि केशव महाराज आहेत. त्यामुळे आजचा सामना चुरशीचा होईल अशी सर्वांनाच अपेक्षा आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईत वाढलेल्या उकाड्याची. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत उन्हाचा तडाखा वाढलेला आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. उष्णता वाढत असल्यामुळे नागरिकांना उलटी, चक्कर येणं, निर्जलीकरण, बेशुद्ध पडणं, उष्माघात अशा समस्यांचा सामना करावा लागतोय. शहरात सोमवारपासूनच अचानक कमाल तापमानात वाढ झालेली आहे. तर आज या उष्णतेत अजून वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं याबद्दल इशाराही दिलाय. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं तसंच घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती मराठा आरक्षणासंबंधीची. मराठा समाज सर्वच क्षेत्रांमध्ये पुढारलेला असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करत मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय डावलून सरकारनं 50% आरक्षण मर्यादा ओलांडली आहे. तसंच 10% मराठा आरक्षणाचा कायदाही केलाय. त्यामुळे या आरक्षणाला स्थगिती द्या अशी मागणी याचिकाकर्त्यांच्या वतीनं उच्च न्यायालयात करण्यात आली आहे. यावर आज पुन्हा त्रिसदस्यीय पूर्णपीठासमोर सुनावणी होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे इराण आणि इस्रायल यांच्यातल्या संघर्षाची. या दोन देशांमध्ये सध्या तणावाची स्थिती असून लवकरच युद्धाला तोंड फोडण्याची शक्यता आहे. हे युद्ध सुरू झालं तर जगभरात महागाई वाढणार असून याशिवाय ग्लोबल शेअर मार्केटमध्ये सुद्धा उलथापालथ पाहायला मिळू शकते. तसंच या तणावाचा फटका जगभरातल्या अर्थव्यवस्थांना बसेल. या युद्धामुळे पश्चिमी आशियामध्ये अशांतता पसरेल. जगातलं 1/3 कच्चं तेल हे याच भागात निर्माण होतं. त्यामुळे या प्रदेशातल्या अस्थिरतेचा परिणाम हा कच्च्या तेलाच्या किमतींवर होत असतो. परिणामी महागाई देखील वाढू शकते. युद्ध सुरू झालं तर लोकांना नक्कीच पेट्रोल डिझेलसाठी अधिक पैसे मोजावे लागतील आणि शेअर मार्केट सुद्धा कोसळेल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. लवकरच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित पहिला मराठी चित्रपट धर्मा दी I story प्रदर्शित होणार आहे. मराठी सिनेसृष्टीला नक्कीच हटके विषय देणारे पुष्कर जोग या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत. त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातूनही प्रेक्षकांना नक्कीच काहीतरी भन्नाट पाहायला मिळेल. या चित्रपटात पुष्कर जोग बरोबरच दीप्ती लेले आणि स्मिता गोंदकर यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. आतापर्यंत AI तंत्रज्ञान हे फक्त सोशल मीडिया किंवा वेगवेगळ्या गेमिंग प्लॅटफॉर्म्सवर पाहायला मिळत होतं. आता हाच विषय थेट मराठी चित्रपटात पाहायला मिळणार असून या चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.